हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन डेली रुटीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आमचा सकाळचा स्वयंपाक झालेला आहे. तुम्हाला असं वाटेल की राधिका तिकडं काय करते, तर आमच्या नानांना सकाळी पण एकदा लागतो, सकाळी दोनदा लागतो आणि दहाच्या दरम्यान एकदा, असं करून तीनदा चहा लागतो सकाळी. तर सकाळचा नानांचा हा तिसरा चहा आहे जो की राधिका करते. आणि शेजारच्या कढईमध्ये मस्त वातावरण आहे आणि सगळीकडे ओल्या शेंगा बाजारामध्ये मिळतात आणि आईंना त्या प्रचंड आवडतात, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ओल्या शेंगा भाजायचं काम चालू आहे. सकाळची सगळी कामं झालेली आहेत आणि आता मी आज छान अशी तयार झालेली आहे. काय होतं ना, कामं झाल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचं सगळं आपल्या चेहऱ्यावरती आणि सगळ्या कपड्यांवरती आलेलं असतं की बाबा थकवा म्हणा किंवा असं घाम हे येते. आणि मग नंतर माझं दुसऱ्या टप्प्यातलं काम सुरू करण्यापूर्वी जर थोडीशी फ्रेश झाले तर मग मला पण आणखी छान वाटतं दुसरी कामं करायला. तर आता मला पॅकिंग करायची आहे सगळ्यात अगोदर, तर लाडूंची पॅकिंग करणार आहे आणि मग नंतर बघूयात कशा पद्धतीची कामं होत होत जात आहेत ते. आता अगोदर मी पॅक करायला घेते. आज एकादशी आहे तर त्याच्यामुळे आईंना आणि नानांना शेंगा भाजायचं काम चालू आहे आणि आजची एकादश स्पेशली राधिकाने सुद्धा धरलेली आहे. ज्या वेळेस आहे ना राधिकाला मी म्हणते ना राधा बोल बोल बोल, तिच्या मनात खूप काही काही असतं बोलायचं, पण फरक एवढाच असतो की कॅमेरा चालू असतो, कॅमेरा बंद झाल्यानंतर ती मला खूप काही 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 बोलते. कसं आहे ना, बरेचसे जण कमेंट करतात की राधिका बोलतच नाही बोलतच नाही, पण कमेंट करणाऱ्याने हे सुद्धा डोक्यात धरलं पाहिजे की प्रत्येकाचा स्वभाव हा वेगळ्या पद्धतीचा असतो. आता जरी कॅमेरा फ्रेंडली मी असले तरी ती असेलच असं नाही, आणि ती आता पहिल्यासारखी एवढी बुजरी पण राहिलेली नाहीये की अजिबात काहीच बोलत नाही. फरक फक्त एवढाच आहे की आता जरी ऑन the spot मी काहीही बोलायला लागले तरी तिला आत्ता ते जमत नाहीये की बाबा हा पटकन मी काय बोलू ते. कॅमेरा बंद झाल्यानंतर तिच्या लक्षात येतं की मी काय बोललं पाहिजे होतं ते. पण तशा पद्धतीचं सुद्धा बोलणं होईल आणखीन हळूहळू हळू हळूहळू. थोडंसं तुम्ही पण वेट करा, थोडंसं ती पण शिकते. काय कसला डब्बा?
डब्बा.
रानू आज शाळेत अभ्यास करायला शिकला आहे ना?
काय काढलेलं?
रानू पाटीवरती लिहितोय.
काय लिहितोय?
वा, बघितलं का?
गोल गोल अंडा.
अंडा नाही ते काय रानू ते सांगतोय.
वा,
काय रानू ते?
<laughs>
लाडू.
तर मग मला एकदा काढून दाखव. हा धर, मग मला एकदा काढून दाखव.
सई आज शाळेत का नाही गेली? हम्म, दांड्या मारायला शिकलीये.
आज का शाळेत गेला नाही? राणा जातोय.
पित्त.
पित्त, एवढ्याशा मुलीला पित्त होतं का?
वाव, तो काढतोय. काय काढतोय तू?
लालू.
लालू.
वाव,
कोणी शिकवला तुला लालू?
मॅडमनी.
होय. मॅडम काय म्हणल्या तुला?
मॅडमनी शिकवलं मला.
का
होय
हं.
मॅडम काय म्हणल्या होत्या तुला?
अभ्यास करा.
होय.
होय, मग केला का बॅच?
केला.
शाळेमध्ये केला मी.
शाळेमध्ये केला. शाळेमध्ये झेंडा होता का?
हा, शाळेमध्ये झेंडा बांधला होता.
केवढा होता झेंडा?
मोठा लांब.
लांब मोठा होता ना? तू असं केलं का झेंड्याला? असं केलं
केलं नाही.
नाही केलं का?
उद्या गेल्यावर.
उद्या गेल्यावर कर. हा, का केलं नाही तू?
विसरलो. विचारलो.
श्रावण महिना आहे ना मला प्रचंड आवडतो, म्हणजे खरंच बरं का. श्रावण सुरू व्हायच्या अगोदरच आहे ना माझ्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद असतो. तो म्हणजे काय, एक तर पावसाळी छान प्रसन्न प्रफुल्लित करणारं वातावरण आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप सगळे येणारे सण. आता याच्यामध्ये बघा ना खूप सगळे सण असतात, मग बायकांचं कसं असतं, रिपीटेड आपल्याला त्याच त्याच साड्या, तेच तेच कपडे, तोच तोच ड्रेस घालायला नको वाटतं. तर त्याच्यामुळे मी आता बाहेर गावी गेलते, तर म्हटलं थोडीशी खरेदी करूयात. तर मी काही साड्या आणलेल्या आहेत, त्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. माझी चॉईस तुमची चॉईस वेगळी असू शकते. त्याचबरोबर कसं होतं, एखादी साडी जी मला सूट होईल, माझ्यावरती छान दिसेल, ती सेम राधिकावरती छान दिसेल असंही काही नसतं. सेम असंच काहीसं आपण जे प्रोडक्ट वापरतो ना आपल्या चेहऱ्यावरती, त्याच्याही बाबतीत असू शकतं. म्हणजे बघा ना, राधिकाचा चेहरा जो आहे ना तो तुम्हाला क्लीन दिसेल, तिला चेहऱ्याचे प्रॉब्लेम्स नाही आहेत, जवळजवळ ऐंशी टक्के नाही आहेत, तिला कधीतरी एखाद दुसरा पिंपल्स येतो. पण मला आहे ना थोडंसं काही कमी जास्त खाण्यात आलं, थोडंसं तेलकट खाण्यात आलं, किंवा आपण कसं म्हणतो काही तिखट खाण्यात आलं ना, तरी माझ्या चेहऱ्यावरती त्याचा फरक दिसतो लगेच. आता इथं एक तुम्हाला कुठं छोटासा फोड दिसेल, त्याचबरोबर इथं आहे ना मला वांग यायला लागलं होतं. पण आहे ना हे फोड, हा फोड किंवा हे वांग हे थोडंसं लिमिटेड राहिलेलं आहे, वांग कमी झालेलं आहे. पहिलं जे डार्क दिसायचं ना ते आता फेंट होत चाललेलं आहे. फरक एवढाच आहे की कुठलाही, कुठलंही जे प्रोडक्ट आहे ना त्याचा फरक आपल्याला एका दिवसात पडत नाही, तुम्हाला कंटिन्युअसली त्याची ट्रीटमेंट घ्यावी लागते आणि तीच ट्रीटमेंट आपण क्युअर स्किनची घेतो. आता इथं जो फोड आलेला आहे ना याच्यावरती माझ्यासाठी एक क्रीम दिलेली आहे त्यांनी, ती फक्त अप्लाय करायची, अगदी एका रात्रीमध्ये तो फोड कमी होतो. हे ॲप डाउनलोड करायचं, त्याचा, त्या ॲपवरती आपल्या पुढच्या साईडचा फोटो, एका साईडचा फोटो पाठवायचा आणि आपल्याला काही प्रश्न विचारले जातात. विचारले गेलेले प्रश्न आणि स्किनचं केलेलं ॲनालिसिस याच्या थ्रू आपल्यासाठी एक स्पेशल कस्टमाइज किट तयार केलं जातं. ते कस्टमाइज असतं, त्याच्यामुळे आपला आपल्या चेहऱ्यावरती त्याचा चांगला इफेक्ट जाणवतो. आणि बऱ्याच वेळेस कसं होतं ना, आता मला स्वतःला आणि माझ्याप्रमाणेच अनेक जणी असतात ज्यांना असं वेळच नसतो स्वतःला की अरे मी कुठेतरी बाहेर जाते, डॉक्टरांकडे जाते, त्यांची अपॉइंटमेंट घेते, त्यांना ठराविक एवढा एवढा वेळ देते आणि मग ट्रीटमेंट घेते. क्युअर स्किनच्या बाबतीत कसं होतं, अगदी चोवीस तासापैकी कधीही तुम्ही त्यांच्याशी चॅटिंग करू शकता, तुमचे प्रश्न त्यांना विचारू शकता आणि तुम्ही जे प्रश्न विचारलेले आहेत ना त्याचं समाधानकारक उत्तर तुम्हाला मिळतं.
आणि त्यांचं काय होतं, एक ठराविक दिवस म्हणजे वीस दिवसांनंतर रेग्युलरली त्यांच्याकडनं आपल्याला म्हणजे मेसेज येतो की तुमच्या स्किनचं स्टेटस कशा पद्धतीचं आहे, तुम्ही जे प्रोडक्ट वापरताय त्याचा तुम्हाला इफेक्ट जाणवतोय का किंवा तुम्हाला आणखीन दुसरा काही त्रास होतोय का. तर सगळ्या पद्धतीनं पुरेपूर अशी आपली चौकशी केली जाते. आपल्या स्किनचा रिझल्ट कसा आहे हे तर आपल्याला दिसतंच. मला असं वाटतं की ही तुम्हाला जर काही स्किनचे प्रॉब्लेम असतील ना, ह्याचं त्याचं ऐकण्यापेक्षा सरळ तुम्ही CureSkin app download करा, एकदा त्यांची ट्रीटमेंट घ्या आणि मग तुम्हाला जर फरक वाटला तर परत कंटिन्यू करा. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही जर माझा coupon code Poonam one hundred हा वापरला ना तर तुमच्या चौदाशे नव्याण्णव रुपयाच्या किटवरती शंभर रुपये ऑफ होतील, म्हणजे तुमचा आणखीन जास्त फायदा होईल. चला तर मग आता आपलं कलेक्शन पाहूयात कसं काय येते आणि तुम्हाला कसं वाटतं हे मला सगळ्यात शेवटी सांगा. अगोदर सगळ्या साड्या बघा, त्यातली तुम्हाला कुठली आवडतीये हे मला सांगा. आणि आजच्या ज्या मी साड्या सिलेक्ट केलेल्या आहेत ना, ते थोडासा वेगळ्या पद्धतीचा विचार करून प्रत्येक साडी वेगवेगळ्या अँगलची अशा पद्धतीनं सिलेक्ट केलेली आहे. आणि त्याच्या किमती जर तुम्ही ऐकला ना तर अगदी चकित होतात. म्हणजे माझ्या अंगावरचा हा ड्रेस सुद्धा आज मी नवीनच घातलेला आहे. म्हटलं चला व्हिडिओ पण करायचा आहे तर नवीन छान ड्रेस घालूयात. ह्या ड्रेसची किंमत किती आहे माहिती आहे का? फक्त तीनशे रुपये. आता कुठनं घेतला काय घेतला तुम्ही म्हणताल की नाही. आता बघा ना, म्हणजे आपल्याला जर ड्रेस मटेरियल घ्यायचं आणि मग म्हणजे घ्यायचे वेगळे पैसे, शिलाईचे वेगळे पैसे. आमच्या इथले जे टेलर आहेत ना ते आहेत ना साधा सिंपल ड्रेस असला तरी साडेतीनशे ते चारशे रुपये शिलाई घेतात आणि आपल्या ड्रेस मटेरियलची कॉस्ट वेगळीच. तर मला आहे ना तीनशे रुपयामध्ये हा ड्रेस भेटला, म्हणजे मला इतकं छान आणि इतका आनंद झाला तुम्हाला सांगते. मी पटकन सिलेक्ट केला. मला खरं तर ह्यातले दुसरे पण घ्यायचे होते, पण ते कलर आहेत ना असे थोडेसे जास्त डार्क होते आणि माझ्या त्या चेहऱ्याला ते सूट होत नव्हते, तर त्याच्यामुळे मी हा कलर घेतलेला. छान मस्त प्युअर कॉटनचा असा हा ड्रेस आहे आणि मला सुती कपडे जास्त आवडतात. आणि सुतीमध्ये कसं होतं, खूप जास्त डार्क कलर मला नको असतात, एकदम लाईट वेट अशा पद्धतीचे कलर मला सूट होतात पण. आणि मला असं वाटतं की मी तशाच पद्धतीचे कपडे घालावेत, जास्त झकपक. तर हा माझा सगळ्यात पहिला ड्रेस आहे. मी ड्रेस खरेदी करण्यासाठी गेलते, खरं तर मला ड्रेस घ्यायचे होते, पण तिथं गेल्यानंतर आहे ना मला साड्याच आवडल्या, तर मी फक्त एकच ड्रेस घेतला आणि बाकीच्या सगळ्या साड्या घेतलेल्या आहेत. तर आपली सगळ्यात पहिली साडी ती म्हणजे ही. तुम्ही याची डिझाईन बघू शकता आणि ही सुतीच आहे सर का साडी ही पण. आणि याची किंमत आहे पिको फॉल आणखीन कशालाच केलेला नाहीये. ही चारशे रुपयांची साडी आहे. साडी नेसल्यानंतर तुम्हाला आणखीन जास्तही समजून येईल की कशा पद्धतीची आहे, पण ही मला अशी दिसतीये. तरची मस्त अशी ही साडी आहे. ही तर आहे ना कॉटनमध्ये पण फरक असतात बरं का, काही कॉटनमध्ये ना थोडंसं काय म्हणतो आपण टेरेकॉट वगैरे मिक्स असतं, तर ही साडी तशी अजिबात नाहीये. ही एकदम प्युअरली कॉटन आहे आणि ह्याचा पॅटर्न मला खूप छान वाटला, एकदम स्मूथ अशा पद्धतीची ही साडी आहे आणि ही साडी सहाशे रुपयांमध्ये मला मिळालेली आहे. आता ह्याचा कलर मला हा ट्रायल म्हणून थोडासा कलर घेतलेला आहे बरं का, पण मला असं वाटतं छानच दिसेल.
नंतरची एक सुंदर अशी साडी, ती म्हणजे ही. ही साडी थोडीशी जास्त कॉस्टली आहे, म्हणजे आपल्या इतर ज्या रेंज आहेत ना त्याची तुलना करता. पण याचं काय आहे ना, ही साडी जी आहे ती माझ्या मिस्टरांना जास्त आवडली माझ्या अंगावरती, तर त्याच्यामुळे त्यांनी ही माझ्यासाठी सिलेक्ट केलेली आहे. एकदम हलका लाईट वेट असा पिस्ता कलर आहे आणि त्याच्यावरती डार्क रेड, रेड पण नाही आहे, पिंक कलरची अशी ही डिझाईन आहे सगळी. आणि तिथे खाली तुम्ही त्याचा गोट बघू शकता, अशा पद्धतीचा लाल आहे आणि याचा ब्लाऊज पण लाल आहे. तर थोडीशी फंक्शनल अशा पद्धतीची ही साडी घेतलेली आहे. ही साडी तुम्हाला गौरायांच्या पिरियडमध्ये माझ्या अंगावरती दिसेल. सगळ्यांना चकित करणारी अशी पुढची साडी आहे. काय झालं, फिरत होते एके ठिकाणी, एके ठिकाणी नाही, रस्त्याने आम्ही फिरत होतो, कुठं आपल्याला साड्या छान भेटतील हे बघत बघत. रक्षाबंधन आहे आणि आपली लाडकी बहीण योजना नाही का, ती योजना आजकाल सगळ्यांनी त्याचा ट्रेंडच काढलेला आहे. तर एका दुकानामध्ये काय होतं माहितीये का, ती योजना सुरू होती, म्हणजे कंबाईन योजना सुरू होत्या, लाडकी बहीण पण आणि रक्षाबंधन पण. तर त्याच्यासाठी आहे ना एका साडीवर एक साडी फ्री होती आणि ही साडी चक्क दीडशे रुपयांमध्ये मी घेतलेली आहे. मला याचा कलर खूप आवडला. ही एका साडीवर एकामधली ही नाहीये बरं का, ही साडी दुसरी आहे. आपण ही जी साडी घेतलेली आहे ना, ह्या साडी सोबतची ही साडी आहे आणि ही पण मला तीनशे साडेतीनशे रुपयांनाच मिळालेली आहे. तर याचा पण कलर असा थोडासा फेंट आहे. सध्या आहे ना ब्लाऊजची शिलाई हा खूप जास्त मोठा इश्यू आहे. आमच्या इथे तरी आहे ना अडीचशे रुपये घेतात एका साध्या सिंपल ब्लाऊजला. तुमच्या इकडे किती रुपये घेतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सुंदर अशी आणखीन एक साडी बघू शकता. माझ्याकडे ना याच्या अगोदर असा एक रंग होता आणि तो रंग मला खूप छान पद्धतीनं सूट होत होता, तर मी तशाच शेडमधली ही साडी घेतलेली आहे. फक्त हा थोडासा फेंट शेड आहे आणि तो थोडासा डार्क शेड होता. तर आता बघूयात नेसल्यानंतर ही साडी कशी दिसतीये. ही सुती नाहीये, ही छान मस्त सिल्कमधनं सिल्कमधनं साडी आहे. ही साडी आपल्याला भेटलेली आहे सहाशे साडेसहाशेच्या दरम्यानची साडी आहे ही. आणि ही पण अतिशय सुंदर अशा पद्धतीची साडी आहे. आता याच्यावरचे ब्लाऊज पीस मी कसे शिवतेय ते मी आणखीन काही ठरवलेलं नाहीये, पण ही साडी मी वन साइड नेसून पाहिलेली खूप छान दिसतेय. ही दीडशे वाली साडी आहे बरं का, ते मगाशी दाखवली ना, ही त्यातला पॅटर्न आहे, एकावर एक फ्री भेटलेली आहे. बायकांचं कसं असतं ना, म्हणजे ड्रेस ड्रेस मी एकच घेऊन आली आहे खुशालच, आणि साड्यांवर साड्या साड्यांवर साड्या. आता सगळ्यांना असं पण वाटलं असेल की खूप छान स्मूथ अशा पद्धतीची साडी आहे, म्हणजे ह्याचं सूत तुम्ही बघू शकता. पण ही साडी कॉस्टली आहे बरं का, ही साडी दिसायला अशी दिसतीये कारण की ह्याच्यावर वर्क नाहीये काही किंवा काही नाही, पण ह्या साडीच्या रंगाला आणि ह्या साडीच्या सुताला किंमत आहे. ही साडी मला वाटते काहीतरी आठशे रुपयांच्या दरम्यान बसलेली आहे. आता ह्या ज्या सगळ्या साड्यात ना आपण घेतलेल्या त्याचं कंपॅरिझन करता ही साडी आता नाही म्हटलं तर थोडीशी महागच आहे, पण नेसल्यानंतर तुम्ही बघा ही साडी कशी दिसतीये आणि मग मला सांगा की माझ्या चॉईस माझी चॉईस तुम्हाला.
काय होतं, एकतर मी रेसिपीज करते, ब्लॉग करते आणि नाही म्हटलं म्हणजे आहेच मी, पण तरी सुद्धा काही काही लोकांच्या दृष्टिकोनातून नाही म्हटलं तरी एक आपण कसं म्हणतो आयडियल म्हणून माझ्याकडे पाहिलं जातं. तर ज्यावेळेस आपण समाजामध्ये वावरतो ना, तर त्यावेळेस आपलं वावरणं सुद्धा तशाच पद्धतीचं असावं की बाबा लोकांना आपल्याकडे बघून सुद्धा थोडंसं पॉझिटिव्ह वाटलं पाहिजे. नाहीतर उगीचच झगमग झगमग मला पण जास्त आवडत नाही. जेवढं आपण सोबर दिसेल ना तेवढं छान वाटतं. तर अशा पद्धतीचं हे कलेक्शन आहे, कसं वाटलं नक्की सांगा. काय ना, मला खरं तर पार्सल्स द्यायला जायचेत. हे आपले सगळे पार्सल्स आहेत लाडूचे. ह्याच्या आतमध्ये किती आहेत आता इथं मी मोजलेलं नाहीये, पॅकिंग जस्ट केल्या, ह्याच्यामध्ये ठेवल्या आणि आता तिथं गेल्यानंतर मोजायच्या एकदा, त्यांच्या कुरिअरवाल्यांच्या हवाली करायच्या. आणि त्यांची माझी रिक्वेस्ट असते की जेवढ्या लवकर होईल ना आपली डिलिव्हरी अगदी एक तीन दिवसांमध्ये होतेच. फक्त जर थोडंसं लांबचं लोकेशन असेल ना तर चौथा दिवस लागतो. आता ह्याच्याबरोबरच म्हटलं कामात काम आणखीन एक काम करून घ्यावं. आता ह्याच्या सगळ्या साड्या पिको फॉलला टाकायच्या, त्याच्यावरचे ब्लाऊज शिवायचे. तर करमाळ्यामध्ये गेल्यानंतर माझा बराचसा वेळ जाणार आहे. चला तर आता मी निघते. तुम्हाला आपला आजचा हा ब्लॉग, माझं साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.